नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो. आज घर बघा बुच बुच दिसतंय, पर नवीन मेंबर आलंय बघा आमच्यात. वहिनी आले ते बघा. वहिनी काय आमच्यासाठी नाही ते आले, आमच्यासाठी येते ते आतनं मधनं, पण आज मावशीसाठी आले ते. मावशी बोला बी ना ते त्यांना. बोला की मावशी वा का आता बोलून बोलून तोंड दुखलं.
त्यांची लेक नाही आहे, आज कोरोनाला गेली आहे करमना त्यांना.
मग काय आता कवर तर
हा लेक गेली रानात जनावराकड. काय करायचं, काल ठेवून घेतली होती बघा, पण आज नाही, आज गेली तिकडे जनावराकड बी. लांडग्या सावजाचं लय भ्याय गेल्या गेल्या आमचं करडून येईल लांडग्या तिथं.
हम्म.
मग काय तर अजून हाय एका जागेवरच पुन्हा जायचंय अजून. बघू आता काय करायचं तर हाय खायला ही तिथल्या बाटो खेळ घ्यायचं, पुन्हा शरडा करडाला होतोय. आता पोरं बिरं हाय ती आजच्या दिवस. आता मावशीला बी राहावा म्हणतोय दोन चार दिवस आता. आओ
राहताय का?
काय दोन चार दिवस राहणं होतंय वय घरी जा.
आता इतक्या दिवसात ना आलाय म्हणल्यावर राहिले पाहिजे आहे का नाही बहिणी?
लय दिवसात ना आलंय तर काय आता रात्री वाढदिवस होता, रात्री राहिली.
राहावं आता चार.
आता आजचे दिवस घेतलं ठेवून उद्याच्याला म्हणलं हा दत्त
आज झाल्या पोळ्या बिळ्या, आता काहीतरी उद्या काहीतरी करू आपण.
नको बाई आता खाल्ले परमान झालं उद्या नाही नाही दत्ता जयंती बाबा उपास आहे माझा.
खटखुट नको काय आता थोडी. होय आहो, उद्या दत्त जयंती आहे. हा तर मित्रांनो ॲडव्हान्स मध्ये बघा उद्याच्या दत्त जयंतीच्या सगळ्याला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
मग
आणि दत्त जयंतीला कोण कोण जातं कोण कोण येतं सांगा कमेंटमध्ये. तिथं आमच्या तिथं पण बघा रानात तिथं कुठं तरी आहे दत्ताचं मंदिर, तिथल्या शेजारच्या मावशीने आम्हाला बोलवलंय. मी पण मग आता मावशी काय आता उद्या जायचं म्हणते त्या वहिनी वहिनी राहिल्या तर वहिनीला न्यायचं तिकडेच रानात.
मग काय लवकर जायचं बाया.
आता बघा की भावाची भाऊजांची कसले आपदा उठले रानात नाही बघा की एकदा. इथं कर्म नाही जित्रा पण आहे ते, आहे का नाही?
देत काय आता बुचू झार दिसते आता.
हा इथं कर्म नाही. आणि आमची आई, अण्णा, काकी, काकीची पोरं सगळी गेली बघा आज. ती दिदी पण आमची लवकरच झोपून चालली आहे का गेली झोपी करून टाव. तिला लय भारी वाटत होतं पोरं ही बाहेरची आली का पोरासनी कसं, पोरासनी काय पोरं असली म्हणजे बरं वाटतं. औ हा बाहेर बाहेर बसा, रेंज येते. ए कुठं जा जाऊ
बाहेर बसा. मोना आईला बोलव बाहेर का.
कुत्तयच कुत्तय मोबाईलला. हा बर बर जरा थोडस ते कविता ह्यात मिट्टू मिट्टू ही लावून दिल्या का नाही जरा आणू आमची गप बसती बघा. हा ए मोना कुठं जा की लावून द्या मिट्टू मिट्टू ह्यांना. इथं मना मिट्टू मिट्टू म्हणजे लागतंय बापू. रोजच्या सारखं मोठं मोठं बघायला जावा जावा. मेहंदीचा कोण बघा पोरासने दिसलाय कालच्या नाही इथं घरात, त्यांनी नाद लावलाय मेहंदी काढा मेहंदी काढा. काढते आता काय पुन्हा गेलं तिकडं म्हणजे पोरं बघा इथं असतं ते आमच्या चुलत सासूच्या शाळेला ह्या तीन पोरी, पण त्यांना काढते मेहंदी कसली आता आपल्याला येते तसले आता डोळं जागवती रासार आणि आता काढते त्यासनी मेहंदी. मन दिदा बी हाय जागसूत बरं का, सॉंग घेते जरा जरा. तिला मन काढ म्हणलं का तिला काढाय पाहिजे मेहंदी, नाहीत लगे फुगते त्या आणि रुसते त्या पोरी बी. काय करायचं हाय ते आता पुरी म्हणल्यावर पुरींची हवस भागवली पाहिजे आपण. आता आमच्या आयांनी कशी भागवली आमची तशी हाय का नाही मावशी?
मग काय नाही कवाच पुरीने माझ्या तसं ते नाही कसलं काय.
आम्ही नव्हतो एवढं जमवत पण तुम्हाला. आम्ही नाही कधीच दमवलं एवढं.
कवच.
बोलच्या बोलायला पाहिजे असं कधी नाही.
हम्म.
आमच्या आईबाची होती गरिबी ही, आमच्या दोघींच्या बी आईबाची बरं का गरिबीच करून खाते ती, पर आम्ही कधी नाही दमवलं. हीच पाहिजे तीच द्या आणि तीच पण कोण.
आताची चुलले घेऊन पोरं सतत.
आता त्यांचं लय दुकानात कापडा नाही संग येते ती, पसंत पडलंय तीच घेते ती, एवढी एवढी गाबडी सकट. हाय का नाही वहिनी?
मग काय
हम्म.
तुमची नातवंड आहे का चॅप्टर?
आमची मस्त चॅप्टर आहे ते.
वहिनीला बी दोन आहे ती बघा, एक नातो हाय एक नात आहे. आमची ननंद आजी झाली, आम्ही नाही अजून, आम्ही मम्मी झालोय आताशी. तर काय करायचं
तुम्ही होतान की आज नाही उद्या आजी.
आता? आता जन्म हाय आता म्हणल्या होणारच किंवा पर दम असतोय जरा, हाय का नाही?
तुम्ही होत. हम्म, मस्त आहे ते.
पण अजून आयुष्य किती कुणाचं आहे ती बी ठावं नाही.
मला तर
होतोय का नाही मधातच गडप होतोय काय माहिती आम्ही.
गेलं होतं काय झालं तेव्हा.
अहो काय कुणाला सांगून हाय का आज हाय तर उद्या नाही, हाय तर तोंडानं गोड बोलायचं, हाय का नाही मावशी? म्हणून मावशी आमची सारखी सारखी येते लेकींकड.
मग काय हम्म, काय करते मग आता?
आता काय
येणं होतंय का? कवा गेले वर्षी आलेली, वर्ष होऊन गेलं, दीड दोन वर्ष झालं.
हा दीड वर्ष होत चाललं, दीड झालं
नाही, दोन वर्ष होत आलं, दीड वर्ष होऊन गेलं.
आलं ना.
हं. वहिनी वारल्या तेव्हा आलेली.
काय करायचं त्यांना तर काय म्हणायचं, त्यांची आई आजारी होती बघा, त्यांच्या जवळ होती.
आई आजारी होती, येणं झालं नाही मला.
ताईच्या व्हिडिओ मध्ये ताई गेल्या तुम्ही बघितली असेल, आजी आजारी होती बघा आमची.
हम्म.
मग ती हाय अजून पण, पण तिकडं त्यांच्या भावाने नेली या मामाने.
ते भावाला.
हं त्यामुळे आता जरा सुट्टी गावली मोकळीत. मग आता यायला या या म्हणलं, आज येते उद्या येते आज येते उद्या, त्यात अनुचा बड्डे येऊ का नको, मग बोलवलं अनुच्या बड्डेला. आणि निमित्त असलं का माणूस येतोय, हाय का नाही वहिनी?
हम्म, काय तर
पण
हम्म, मग
नेमकं
वहिनी आल्या नाही त्या बड्डेला, हाय का नाही वहिनी? वहिनी नाराज आहे आम्ही, बड्डेला आल्या नाही त्या.
येणार होती बरं.
नाही बड्डेला भाचीच्या बड्डेसाठी आल्या नाही त्या, बरं मामीला कशा आल्या पळत पळत? मामी आलेले दिसत ना म्हणल्यावर. आ
तर मग आम्ही हाय आमची गरीब लय दिवसात ना आली म्हणून आली भेटायला.
होय, अशा बी गाठी भेटी पडत नाही त्या.
हा.
जावा मामीच्या गावाला एका दिवशी.
तर कुठं काय बोलवलं तर जायचं कशाला मध्ये.
काय आता तुम्हाला जे हे वाटत नाही, घर सोडत नाही.
काय आता गरिबांचं आमच्या आईबांचं कार्य नसतंय आता आपल्या, आणि कशाला बोलवायचं, जायचं आपणच एखाद्या सणासुदीला.
तर सणासुदीला कशाला तर ये म्हटलं तर जायचं कसं.
आता ही म्हणायला काय, आता तुम्ही बघितलंच बाकीचे आलाव नाही तर आमच्या गावाला गरीबाचे का यायचं.
आता कार्य असल्या बघा की इथल्या इथं आल्या नाही त्या बडीला.
मग काय हं.
येणार होती की करायचं
एकच जांभरी आहे मध्ये, एकच जांभरी मध्ये आहे बघा वहिनीच्या आमच्या, तर वहिनी आल्या नाही त्या बडीला
कराय
आणि मग आमच्या
बाचीच्या.
येणार होते बा.
गरीबाच्या गावाला का यायचं
कधी नव्हती पहिला बडी केलता आम्ही मोठा आयुष्यातला आमच्या. म्हणलं हाय बारकं लेकरू कधीतरी कौतिक म्हणून केलं, आता आपल्यासारख्यांचं करते ती का वहिनी?
हम्म.
तुमचा बडी कधी असतोय आपण करूया, इथंच करू आपण तुमचा बडी, केक आणून कापू आपण.
कशाला आता
तुमची जन्मतारीख शाळेला गेलता हो तुम्ही?
कुठले?
बालवाडी तर गेला असताल की.
मग कशाचा बर्थडे आहे व? मग ते पहिलं आधार कार्डावर बघा नुसतं साल टाकत होते, ह्या ह्या साली जन्मलं म्हणून, ते तारीख बिरीख येत नाही.
हम्म. हम्म.
मग आता त्या सालीचा बर्थडे कसा करायचा, प्रत्येकच साली येतोय.
हम्म.
मग आता महिना महिना पण नाही येत, फक्त वर्ष येतं बघा, एकोणीसशे नव्वद एकोणीसशे ऐंशी असं साल येते ते. त्याच्यावर काय पहिल्या माणसांच्या जन्मतारीख कळत नाही त्या. दीदीला मी म्हणलं का नाही सॉंग घेतलं होतं बघा, आता उठून बसली आहे ना दिदू.
हम्म.
दिदूला बी आमच्या करमना ती चिऊ माझी मावस बहीण आलती बघा, चुलत मावस सगळी एकच लागतंय मला, ती नातं काय कळत नाही, पण ती आलती माऊ माऊ करून याड लावलं होतं. आज काय करमना झालंय, ह्या दोन पुरीने याड लावलं होतं मोना नंदितानं. बारक्यासने काय नाही, मोबाईल थोडा बघितला, इकडं तिकडं खेळलं खाल्लं का जाते ती इसरून, पण ही इसरत नाही ती लवकर. आहे का ना तिथं? दिदू नाराज झाली माझ्यावर. काढती बाया तुला कोपरा पतूर मेहंदी काढती दिदू, काढती.
दीदी रुसल्या मेहंदी पाहिजे काढू मग तिला मेहंदी का आपण.
ए आत्या लय भारी काढती मेहंदी, मध्ये बघितलं नाही का?
हा, मी काढते.
मध्ये लग्नाला ही चालते देवा, मेहंदी लय भारी काढली होती वहिनी.
मला कधी हा. हा.
तर काय मग मावशी, मावशी बोलत नाही त्या वहिनी बोलते ते आमच्यावर.
बोलती की आता काय बोलत कशी नाही बोलती.
का नाही बोला तुमच्या तर नव्या घरी तर पोरगी बी नाही त्यांची.
मग काय तर काय म्हणून बोलायचं आता गेली
मग का मी नाही काय पोरगी?
गेली
होय मावशी?
हाय की तुमची त्यांची पोरगी गारठ्यात आणि तुम्ही बसलाय तर निवाऱ्यात.
बोलते की तुला बोलत नाही होय.
आ
तुम्ही निवाऱ्यात बसलाय, तिला गारठ्यात थांबवली या.
आता आली मी निवारात, आम्ही बी मस्त गारठ्यातच होतो तिकडं.
ती उघड्या होता तर थांबली ती.
मग आता
काय त्यांना काळजी जे त्याला काळजी आहे तुम्हाला सांगून काय तवा.
आम्हाला नाही बी. आणि आम्ही रोज असतो, आमची करता का तुम्ही काळजी? आता एक दोन रोज ह्या बड्डेच्या आले इथं, इथं आल्यापासून आवाज साफसफाई
करते मी करते.
मग तुम्हाला का तुम्हाला त्यांना झालं तुम्हाला काय निवारा करणं होत नाही का?
घरादार. मग आता ते जावई असले सांगा की तुम्ही, आम्ही कुठं आणू आता?
करायचं निवारा जावायस मग तुमचं काम नाही का सांगायचं बारकी लेकरं घेऊन बसताव तिकडे जाऊन.
बारकी घेऊन बसतोय, मोठी ठेवतोय इकडं, काय करा.
बारकी मोठी सगळ्याला देऊच आहे ती.
हम्म आता ही मोठ्यासनी एक शाळेमुळे ठेवली ती इथं, तर ह्या बारकी बी आता ही करते ती गारटा आता लय सुटलंय दोन रोजात.
मग हम्म.
लय गारठं सुटलं.
हम्म नाही करायचंय बघा आता खोप, आता कवा त्याचं भाग्य उघडतंय खोपाचं कुरांटाव. सगळी जी ती म्हणते ती निवारा करा निवारा करा. मस्त ही कागद आहे ती इथं सर्ग म्हणाव तुला कागद दाखवते. हो काही कागद पिवळा दिसला का कपाटावर? आता ही एक घेऊन जाते आता जाताना उद्याच्याला, आणि ती कशी करत नाही ती खोप मी बी बघते आता.
काय?
काय झालं, दांडकी लागते ती वाटतं अशी लांबकी इसकी टाकायला ही, मग ती करायचं.
हा.
तर मित्रांनो आज काय कर्म नाही बघा, ताई बी आमची काल रात्री इथं होती, कर्म नाही आज नाही कोर. काल बड्डेचा गोंधळण ती फटाकड्यान बिटाकड्यान मांदाड्या वाजल्या होत्या. आज काय एवढं भकास वाटतंय, म्हणजे मगापर्यंत पाच वाजता बरं वाटत होतं, पाच वाजेपर्यंत होती बघा आई अण्णा बी, जरा आज उशीरपर्यंत थांबली. काका का काका काय आला नाही तर काकाचा फोन यायला लागला, काकीला लावून द्या काकीला लावून द्या, त्यांच्या बी जरशा बिरशा मुलकाचा महाग आहे. तर चला मित्रांनो भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.